नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 आणि या निवडणुकीचा आपण आढावा घेतोय. प्रत्येक प्रभागवाईज आपण उमेदवारांशी गाठीभेट घेतोय आणि त्यांची एकंदरीत कशा पद्धतीची तयारी आहे, त्यांचं व्हिजन काय आहे आणि कशा पद्धतीने जनतेचा त्यांना प्रतिसाद आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. प्रत्येक उमेदवार हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये जो उतरलेला आहे त्याला जिंकायचं आहे याच हेतूनं, ह्याच ध्येयातून तो पछाडलेला आहे. मात्र कशा पद्धतीनं त्यांना या ठिकाणी हे चित्र त्या उभं दिसतंय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज आपल्याबरोबर भिसे अर्थात संदीप भिसे हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रभाग क्रमांक 7मधून उभे राहिलेले आहेत आणि नेमकं त्यांचं काय या ठिकाणी ध्येय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत संदीप भिसे.
नमस्कार.
संदीपजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं मनपूर्वक अभिनंदन की आपण गेले अनेक वर्षे मी पाहतोय की सामाजिक कार्यामध्ये आपण आहात, राजकारणातले पण छोटी मोठी पदं आपण या ठिकाणी उभवले आहेत, मात्र पहिल्यांदाच आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहात.
जी. जी जी.
काय वाटतं तुम्हाला की आता तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहिला, स्वतःला कुठे पाहता?
नक्कीच साहेब, यावेळी पहिल्यांदाच मी चिपळूण नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जातो आहे. याआधी मी भारतीय जनता पार्टीमध्ये 2021 साली सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत मंडणगड येथे माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने मला चिपळूण शहरामध्ये युवक शहर अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. उत्तमरित्या आपण ते काम त्यावेळी केलं. चिपळूणमधील विविध युवक असतील, युवकांचा प्रवेश असेल भारतीय जनता पार्टीमध्ये, भारतीय जनता पार्टीमध्ये येणारे सर्व विविध मेळावे असतील, भारतीय जनता पार्टीच्या लागणाऱ्या सर्व गोष्टी ज्या लागतात त्या सगळ्या गोष्टी आपण इथे युवक म्हणून केल्या. मग अभियान असेल, सदस्य नोंदणी अभियान असेल, त्यानंतर आमचं जे तिरंगा रॅली झाली ती तिरंगा रॅली असेल, दहीहंडीसारखा मोठा उत्सव असेल, युवकांसाठी जे जे कार्य काम असेल ते आपण त्यावेळी केलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीने आत्ता सध्या मला रत्नागिरी जिल्हा अनुसूचित जाती जमातीचा जिल्हाध्यक्ष म्हणून हे सोपवलेलं आहे. त्याच दृष्टीने सुद्धा माझं काम उत्तम चालू आहे. आणि आता पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आत्ताचे आमचे अध्यक्ष हे अतुलजी कासेकर साहेब, माननीय जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे आणि आता चिपळूणचे प्रभारी सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे नेते प्रशांतजी यादव साहेब यांनी मला यामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे तिकीट देऊन निवडणूक लढवण्याचा संधी दिली. मी त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभारी आहे.
खरं तर तुमच्या नावात संदीप आहे.
जी.
हा दीप जो आहे तो आता प्रज्वलित झालाच पाहिजे, कारण तुम्ही आता जे सांगितलं तुम्ही आपण अल्पावधीमध्ये अशा पद्धतीने जबाबदारी तुम्ही पार पडल्यात आणि ते यशस्वीरित्या पार पडलेले आहेत.
जी. जी.
मात्र आता हे निवडणूक आहे, निवडणूक म्हटलं की मतांचं गणित असतं, त्याच्यामध्ये विरोधक असतात, टीका टिप्पणी असते, त्याच्यानंतर अनेक समस्यांची जाण असणं देखील आपल्याला आवश्यक असतं.
जी. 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 जी.
मतदारांच्या काही अपेक्षा तुमच्याकडून आहेत, तर तुम्ही या सगळ्या गोष्टीकडे पाहत असताना आता तुम्ही लोकांकडे संपर्क साधत असाल, प्रभागामध्ये एरवी फिरणं आणि निवडणुकीच्या दरम्यान आपण फिरत असताना एक आपलं एक लक्ष असतं प्रत्येक गोष्टीकडं, तर तुम्हाला कोणत्या समस्या जाणवतात, कोणते प्रश्न असे आहेत की जे आपल्याला मार्गी लावणं गरजेचं आहे प्रभाग क्रमांक 7 प्रामुख्याने?
जी. बरं. जी. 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 नाही साहेब, निवडणुकीमध्ये जर मी आता पहिल्यांदा येत असलो तर याच्या आधी सामाजिक क्षेत्रात मी बरेच वर्ष काम करतो आहे आणि प्रभागाची पूर्ण जाण, हा प्रभाग जो 7 नंबरचा तो आपण पहिला समजून घ्यायला पाहिजे. मी प्रभागामध्ये फिरत असताना मला ते जाणवलं, आता मतदार काय प्रभाग झाला आहे तो काही प्रभाग जो माझा आहे आता 7 नंबरचा तो थोडा 8 नंबरमधून कट झालेला आहे, थोडा 5 नंबरमधून कट झालेला आहे. असं 2 प्रभागात 3 प्रभागाचा मिळून एक प्रभाग झाला आहे. लोकांमध्ये मतदारांमध्ये पण हे समज की आम्ही 8 नंबरमध्ये आहोत की 6 नंबरमध्ये आहोत. हा जो प्रभाग आहे तो अनिल सावडेकरांच्या घरापासून जवळ स्वामी समर्थ मठ, स्वामी समर्थ मठापासून जे पाठीमागचे पवारवाडी आहे, जांभळेवाडी आहे, तसे डांगेचं घर, ह्या परिसरातला हा प्रभाग आहे. हा प्रभाग नवीन आहे. ह्या प्रभागात पहिल्यांदा 2 ते 3 नगरसेवक होऊन गेलेत. एक अपक्ष अविनाश केळसकरजी, त्यानंतर आमच्या रसिकाताई देवळेकर आणि तिकडे शिगवण मॅडम, अशा 3 नगरसेवकांचा मिळालेला प्रभाग आहे. या तिन्ही नगरसेवकांच्या मिळून जे प्रभाग आहेत, आता एक प्रभागामध्ये मला काम करण्याची संधी मिळते. प्रभागामध्ये भरपूर प्रश्न आहेत साहेब. पहिला विषय घेतला तर जो रस्ता आपला कराड रोड जातो, हा कराड रोड अतिशय आत्ताच्या आणि वाहनाच्या अतिशय लहान आहे. तो सिमेंट कॉन्क्रीटचा मंजूर झालेला आहे किंवा मंजूर करण्याचा प्रयत्न चालले आहेत किंवा त्याला गटार, भुयारी गटाराचा विषय आहे, तो रस्ता नक्कीच वाढला पाहिजे. तो जो रस्ता आहे तो जर आपण पाहिलं तर माऊली जो हॉल आहे त्या माऊली हॉलच्या इथं प्रत्येक वेळ आपण पाहिला तरी खड्डे पडलेले असतात. कुठे जरी चांगला असला तरी तो त्या तिथे आहेत. त्यानंतर पाठीमागे आतमध्ये तुम्ही जर प्रभागाच्या सुरुवातून माझ्या सुरुवात केली तर पाठी खंडजोडींची घरं आहेत, तेरगावकरांचं घर आहे, त्याच्या पाठीमागे जे तोंडलेकरांचं घर आहे तिथं गटाराचा प्रश्न मोठा आहे. कित्येक वर्ष गटार साहेब तिथं होत नाही आहे. बरीच मागणी आम्ही करून झालो. आता मी माननीय जिल्हाध्यक्षाचे माजी आमचे राजेशजी सावंत होते त्यांच्याशी बोलून झालं आहे. जवळजवळ आमचे माननीय खासदार नारायणजी राणे साहेब आहेत त्यांच्याशी मी हा विषय केला होता. आता त्याला मार्गी लावण्याचा प्रयत्न होता, तो पण चालू आहे. तो एक गटाराचा विषय आहे. शंकरवाडीमध्ये प्रश्न तसाच आहे. शंकरवाडीमध्ये तर असा विषय आहे की रस्ता आहे पण गटार नाही. दोन्ही बाजूंचे रस्ते आहेत, लोकांना आजूबाजूला जायला गटार काही लोकं देत नाहीत, तो पण हा विषय आहे. तो पण आपण सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. शंकरवाडीतून जो आपल्या कावीळतळीतून जो रस्ता आहे अविनाश हरदाळेंच्या घरातून जाणारा समोरून, तो जवळजवळ शंकरवाडीपर्यंत मंजूर आहे. तो सुद्धा जर झाला तर शंकरवाडीतल्या लोकांना डायरेक्ट कावीळतळीशी किंवा कावीळतळीतल्या लोकांना डायरेक्ट रेल्वे स्टेशनशी जाताना एक जो रस्ता आहे तो आता आपल्या ह्याच्यापासून राहुल गार्डनपासून तो डायरेक्ट मंजूर आहे शंकरवाडीला जोडणारा, तो एक रस्ता जर झाला तर तो पण आपण मी माझ्याकडून प्रयत्न होईल की आपण तो का कसा करता येईल. तो जर रस्ता झाला तर डायरेक्ट बहादूरशेखच्या लोकांना रेल्वे स्टेशनला जायला ह्या गोष्टीचा पण सुद्धा फायदा होईल. असे बरेच प्रश्न प्रभागामध्ये आहेत, गटारांचे विषय आहेत. मुरादपुरातून जे गटार शंकरवाडीच्या रस्त्याला जातं, जे कॉलनीकडे येतं, त्या गटारसुद्धा बरेच वर्ष तुंबलेलं आहे. पुढे त्याला एका काही विषयवाद वाद आहेत किंवा ते बंद पडलेलं आहे, तो कसा मार्गी लागेल, असे बरेच प्रश्न मी ह्याच्यामध्ये लोकांपर्यंत घेऊन गेलो आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद यामध्ये मला मिळतो आहे. मी आतापर्यंत जेव्हा प्रभागामध्ये फिरलो, म्हणजे शंकरवाडी असेल, मार्कंडी असेल, कावीळतळी असेल, कावीळतळीमध्ये तर सर्वच मला लोक पहिल्यापासून ओळखतात. मी लोकांचा अतिशय जवळून त्यांचे प्रश्न पाहिलेले आहेत. ह्याच्यापुढे शंकरवाडीमध्ये देखील जे जे काय काम होईल ते मी प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही म्हणताय की बाबा ठीक आहे, मी गेले अनेक वर्ष सामाजिक कार्यामध्ये आहे, पक्षाचं पाठबळ आहे, लोकांचा प्रतिसाद आहे, लोक ओळखतात, परंतु तरीसुद्धा निवडणूक म्हटलं की त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आव्हानात्मक असतात.
जी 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 बरं. जी जी
समोरचे उमेदवार जे आहेत ते सुद्धा तगडे आहेत, त्यांना सुद्धा अनुभव आहे.
जी जी
अशामध्ये स्वतःला जर त्याच्यामध्ये उभं बघायचं असेल किंवा आपल्याला स्वतःला यश मिळवायचं असेल तर काही गणितं आपल्या मनामध्ये असली पाहिजेत.
जी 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 नक्कीच माझ्यासमोरचे जे उमेदवार आहेत ते नेहमीच तगडे असतात, तगडे आहेतसुद्धा, अनुभवी आहेत.
त्या पद्धतीने तुमची काही नीती आहे का?
त्यांनी याच्या आधी निवडणूक लढवलेली आहे. हे करताना तरी पण माझं जे प्रयत्न आहेत त्यांच्यावर काय हे करण्यापेक्षा मी माझे प्रामाणिक प्रयत्न, माझं केलेलं जे आत्ताचं कावेतळीतलं काम असेल, माझं जे आता शहराचं काम आहे, आता मी जवळजवळ संजय गांधी निराधार योजनेच्या तालुक्याच्या समितीवर आहे, त्या माध्यमातून जे काही कामं केले आहेत किंवा आता मी प्रभागासाठी करू शकतो ते देखील मी लोकांसमोर घेऊन जाईन. हे करताना प्रत्येक ही कोणतीही निवडणुकी सोपी नसते आणि आपण सोपी घेऊ पण नाही, अशा विचाराचा माणूस मी आहे. नक्कीच पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, माझे नेते आहेत, ते माझ्या मागे ठाम आहेत. युतीला आता सध्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, वरती केंद्रात आहे, राज्यात आहे, युतीचं सरकार आहे. आता पालकमंत्री आपले आहेत, उद्या भविष्यात जर नगराध्यक्ष आपला उमेददादासारखे बसले तर उमेददादाचं सांगायच्या बाबतीत झालं तर ते सुद्धा एक तळागाळातला लोकांची जाण घेणारा कार्यकर्ता आहे, तरुण आहे. आता तुम्ही बघितलं सन्माननीय सदानंद चव्हाण साहेब असतील, आमचे प्रभारी जाधव साहेब असतील, यांनी एक चांगली नवीन फळी आपल्याला दिलेली आहे. जसे काही मग कपिल शिर्के असतील, आमचा निहार कोळे असेल, मी असेल, तिकडे आमचा शुभम पिसे असेल, हे तरुण मंडळी जर गेली नगरपालिकेमध्ये नक्कीच चांगल्या पद्धतीने ते काम करतील यात माझा विश्वास आहे.
तुम्ही आता म्हटलात की राज्यामध्ये केंद्रामध्ये BJPचं सरकार आहे, विशेषतः महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, परंतु ती महायुती आपल्या चिपळूण नगरपालिकेमध्ये नाही आहे हे तुम्हाला ज्ञात आहे.
जी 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 नक्की नक्की.
याचा कसा परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
बघा कसं आहे माहिती आहे का, जर आपण विचार केलात नक्कीच वरती महायुती आहे. आता काही तडजोडीने इथे ती होऊ शकली नाही, तरीसुद्धा आपण बघितलं की सन्माननीय जे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत त्यांनी हा जो अर्ज आहे तो मागे घेतलेला आहे, त्यांनी सहकार्य केलं आहे. त्यांचे काय कॅन्डिडेट आहेत नक्कीच त्यांच्याबरोबर लढत जी आहे ती लढत आम्हाला करावी लागणार. त्या दृष्टीने महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी, पालकमंत्र्यांनी आमच्या वरिष्ठ सांगितलेलं आहे, चांगल्या सूचना आहेत आणि चांगल्या रीतीचं युतीसाठी, मी फक्त युतीसाठी बोलेन, की युतीसाठी चांगलं वातावरण आहे, आम्ही चांगले प्रयत्न करतो आहे. आजच उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ मोठ्या उत्साहात आम्ही ह्याच्यात फोडला. त्यामुळे सगळीकडे जर तुम्ही बघत असाल तर सगळे नेते म्हणजे सन्माननीय चव्हाण साहेब असतील, आमचे यादव साहेब असतील, सतीश मोरेजी असतील, सगळेच प्रचाराला जोरात उतरलेत आणि प्रभागवाईज स्वतः उतरून प्रचार करतायत. त्याचा प्रत्येक उमेदवाराला नक्कीच फायदा होईल.
तुमच्या प्रभागामधली जी एकूण मतदारांची संख्या आहे ती मतदारांची संख्या आणि त्यातला तुम्हाला गाठणं आवश्यक असणारी संख्या, म्हणजे याचं काही तुम्ही काही गणित मांडले की एवढ्यापर्यंत आपल्याला?
जी जी नक्कीच 2359चं एकूण मतदान माझ्या प्रभागात आहे. अनुसूचित जाती आणि जमातीचं जवळजवळ 259 मतदान माझ्यात आहे. माझ्या शंकरवाडीतला जवळजवळ भोई समाज असेल, माझ्या कावेतळीतला रामोशी समाज असेल, जवळजवळ ब्राह्मण समाज आहे, मुस्लिम बांधव माझ्या ह्याच्यात आहेत. लायनस्टोन पार्कसारखे जवळ एरिया आहे. लायनस्टोन पार्कचा तर असा विषय आहे की त्याच्या दारात कित्येक वर्ष पाणी भरतं मुस्लिम बांधवाच्या. आपण वारंवार प्रयत्न केलेत, रस्त्याच्या हाईटवरती झाले, लायनस्टोन पार्कचा जो ग्राउंड आहे ते खाली गेले, त्यालासुद्धा अभ्यास करावा लागेल, हे करून बसावं लागेल की काय करता येईल त्यामध्ये. हे असे बरेच प्रश्न आहेत आणि चांगल्या रीतीने लोक सहकार्य करतायत आणि मला विश्वास आहे यावेळी मला जनता चांगल्या मताधिक्याने निवडून देईल.
तुम्ही आता उल्लेख केलात की वेगवेगळ्या जाती धर्माची पंथाची लोकं आपल्या आजूबाजूला राहत आहेत, या सगळ्यांना एकत्रित घेऊन जाण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने लोकांसमोर जात आहे?
बरोबर बरोबर. नक्कीच मी सगळ्या सगळ्या लोकांसमोर अगदी जातीपंथ जरी लोकं आपल्या इथं राहत असली आणि निवडणुकीचं गणित जरी असलं तर सुशिक्षित मतदार आहे. माझा जो प्रभाग आहे अतिशय सुशिक्षित लोक आहेत, त्यांना जाण आहे कार्यकर्ता कोण काम करतं आहे. मला असं वाटतं की जो नगरसेवक असावा त्यांनी फुल टाईम आपल्या प्रभागासाठी दिलं पाहिजे. तर त्या उगाच पक्षाचं तिकीट दिलं आहे म्हणून उभा राहतो आहे किंवा कुठला एकदा व्यवसाय समोर करतो, त्यांनी तो पूर्ण वेळ दिला तरच तो प्रभाग चांगला होऊ शकतो. वेळ हे करा तर तशी तयारी माझी आहे साहेब. मी अगदी रात्री 12 वाजता जरी एखाद्या माझ्या कार्यकर्त्याचा फोन आला तर माझी उठून जायची तयारी असते किंवा कुठलाही एखादी अडचण असेल तरी माझी जायची तयारी असते. हे कावेतरीतल्या लोकांना काय, शंकरवाडीत जे माझे मित्र आहेत, आता जुने जुने जे मित्र आहेत त्यांनासुद्धा माहीत आहे की बाबा संदीप माझं बहादूरशेखमध्ये ऑफिस होतं, ते त्यांच्या ते कॉन्टॅक्टमधनं माझं कॉन्टॅक्ट झालेले आहेत. मार्कंडीत माझे निवेंद विजयमधले मित्र आहेत, माझा स्वतःचा भाऊ जो निवेंद विजय असेल त्या टीममध्ये खेळलेला आहे. त्यामुळे सगळ्यांचे संबंध अतिशय चांगले असल्यामुळं मला नक्कीच असं वाटतं की यावेळी जनता माझा जे प्रभागातली आहे ती विचार करेल.
आता दिवस फार कमी राहिलेले आहेत.
जी
आता निवडणुकीला 2 तारखेला मतदान, 3 तारखेला तुम्हाला तुमच्या हातामध्ये निकाल येणार आहे.
जी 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 जी
मात्र या कमी कालावधीमध्ये लोकांनी तुम्हाला कसं प्रतिसाद द्यावा किंवा लोकांना तुम्ही शेवटी काय आवाहन कराल?
तेच मी आव्हान आता जे आपल्याला सांगितलं तेच करेन की मी प्रामाणिक काम करण्याचा प्रयत्न करेन. जे काय आता आपल्या समस्या तुमच्यासमोर तुम्ही मला सांगितलं, मी आपल्याला बोललो, त्या प्रामाणिक कशा सोडवल्या जातील, वेळ जास्तीत जास्त वेळ प्रभागात कसा दिसला जाईल तो त्याचा प्रयत्न मी प्रामाणिक करेन. हे करताना मग काय नारायण तलाव आहे, जसं नारायण तलावाच्या धर्तीवर आपला जो पवन ह्याचा तलाव आहे, रामतीर्थ तलाव आहे, तो कसा करता येईल, ते सुशोभन कसं आहे, का भाजी मंडीचा काही भाजी मंडीचं आरक्षण माझ्या प्रभागात आहे त्याचा हे करून ते भाजी मंडीचं आरक्षण कुठे बसवता येईल का?
रामतीर्थ.
माझ्या ज्या लोकं आहेत ह्याच्यातली गोसावी समाजाचे असतील, माझ्या समाजाचे, त्या लोकांना माझी ज्या योजना आहेत ज्या प्रभागावर मी काम करतो आहे त्या योजनाच्या माध्यमातून मला काही न्याय देता येईल का, या सर्व प्रयत्न मी यात करेन.
ठीक आहे. एकंदरीत तुम्ही आपल्या मनामध्ये असणारे प्रश्न, जनतेच्या मनातले प्रश्न आणि एकंदरीत आपलं राजकीय जे आत्ताचं समीकरण आहे त्यानिमित्त माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने स्वतःला विजयाच्या दिशेने घेऊन जाणार आहात हे आपण थोडक्यात सांगितलेलं आहे आणि येणारा काळ आम्हाला सांगेल की नेमकं 3 तारखेला गुलाल कोणाचा उधळला आहे.
जी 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 नक्की नक्की नक्कीच नक्कीच नक्कीच
आमच्याकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा आहेत. आपण अत्यंत सविस्तरपणे आमची संवाद साधलात, आपले मनोकर आभार.
नक्कीच.
तर होते संदीपजी भिसे, जे प्रभाग क्रमांक 7मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यांनी एकंदरीत आपल्यासमोर असणारे व्हिजन जे आहे, मतदारांचा प्रतिसाद आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने यंत्रणा राबवत आहेत त्यावर सुद्धा त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने भाष्य केलेलं आहे.
नमस्कार.
येणाऱ्या काळात पाहूया की नेमकं चित्र काय दिसतं. तूर्तास आपण थांबूया. धन्यवाद.
नमस्कार.